घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र. ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, प्रेम म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. अर्नाळे गावाचे सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण यांनी पाडळदे, बल्लाने, सडगाव व आर्वी या गावांना वंचित गरीब कष्टकरी नागरिकांना केला किराणा वाटप. धुळे जिल्ह्यातील चार रुग्णांना आज संध्याकाळी टाळ्या वाजवून स्वागत करून आपापल्या घरी केले परत. कोरोना संसर्गजन्य कोविड एकोणीस विषाणूने संपूर्ण देशात, भारतात आणि महाराष्ट्रात थैमान घातले आहे. अनेक नागरिकांचा मृत्यू झाला. संचारबंदी व लॉकडाऊन काळात तीन टप्प्यात लावले गेले. अशावेळी गोरगरीब कष्टकरी यांचे मोठ्या प्रमाणावर खाण्यापिण्याचे हाल होत आहे. दीड ते दोन महिन्यापासून कुठलेही काम धंदा नाही, कुठलेही उत्पन्न नाही, म्हणून अशावेळी सामाजिक कार्य करणारे, शेती व्यवसाय करणारे विनोद ज्ञानबा चव्हाण हे लॉकडाऊनच्या पहिल्या दिवसापासून किराणा साहित्याचे वाटप करीत आहेत. पंधरा वर्षापासून अर्नाळे या गावाला भाग्यश्री विनोद चव्हाण हे सरपंच म्हणून काम पाहत आहेत. कडक उन्हाळा सुरू असल्याने आज पाडळदे, सडगाव, बल्लाने आणि आर्वी या गावाला गोरगरीब कष्टकरी खरे खाण्यापिण्यापासून वंचित नागरिकांना आज माननीय तालुका पोलीस निरीक्षक दिलीप गांगुडे यांच्या हस्ते किराणा वाटप करण्यात आले. सोशल डिस्टन्सिंगचे पूर्ण पालन आणि सॅनिटायझर लावून किराणा व मांस तीनशे लोकांना साबण, साखर, चहा, गहू असा संपूर्ण किराणा सामानाचे वाटप केले. यावेळी पोलीस निरीक्षक दिलीप गांगुडे, सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण, अजनाळ्याचे सरपंच भाग्यश्री विनोद चव्हाण, सोपान महाराज, बाळू महाराज, बुरा Patil, police constable Pravin Patil, police constable Bapu Kalor, police constable Manoj Chavar, Nandu Chavan, Sajan Chavan, Raju Patil, police constable Jawahar Rajput, Anil Kotwal आदी ग्रामस्थ किराणा वाटप करताना उपस्थित होते.
मी विनोद ज्ञानबा चव्हाण, राहणार अजनाळे, तालुका जिल्हा धुळे. मी एका शेतकरीचा मुलगा आहे. माझ्या शेतात वीस क्विंटल गहू झालेले होते. त्याच्यापैकी मी पंधरा क्विंटल गहू लोकांना, तीनशे लोकांना वाटपसाठी तीनशे किलो साखर, तीनशे साबण, तीनशे चहापत्ती, तीनशे मांस असे लोकांना सडगाव, आर्वी, दयाने, रावेर, बल्लाने, पादळदे या गावांना मी वाटप करत आहे. माझी एवढीच हात जोडून विनंती आहे शेतकरी बांधवांना, हा जो काळ आहे हा सगळ्यात मोठा काळ पडलेला आहे गरीब कुटुंबांवर. शेतकऱ्यांना माझी एवढीच आहे माझ्या आईबापांना विनंती की मी एक शेतकरीचाच मुलगा आहे, एक पारधी समाजाचा, मी देऊ शकत तर माझे शेतकरी तर माझ्यापेक्षा अफाट मोठले आहे, त्यांनी थोडंसं गरिबांना दान करावं एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. कारण कसं आहे, हा कोरोना व्हायरस जो आपल्या देशाला आलेला आहे याला आपल्याला दूर करायचं आहे, सगळ्यांनी मिळून करायचं आहे. त्याच्यात माझे गांगुर्डे साहेब आहे, डी वाय एस पी साहेब आहे, यांचा मोठा योगदान आहे. माझ्या अजनाळा गावाला पोलीस चौकी लावलेली आहे. मालेगाव हद्दीतले लोक धुळ्या जिल्ह्यात येऊ देत नाही, धुळ्या जिल्ह्यातले लोक आम्ही मालेगावात जाऊ देत नाही. चोवीस तास ते बंदोबस्तला राहतात. त्यांचाही मोठं योगदान आहे, त्यांचाही मी आभारी आहे. मी आर्वी गावात आलो, माझे सोपान महाराज आहे, बाळू महाराज आहे, माझे मित्र कंपनी आहे. मी हा जाहिरात अशी नाही करू राहिलो का माझा काहीतरी मोठं बडपण झालं पाहिजे, तसं नाही आहे. मी पत्रकारांना का बोलवतोय, मला फेसबुक चालवता येत नाही, मला व्हॉट्सअप चालवता येत नाही, मी कोणाला शेअर करत नाही. माझं एवढंच बोलणं आहे शेतकरी बांधवांना का गरिबांना काहीतरी आपण थोडं दान दिल्यावर कमी होणार नाही आहे. हा जो धर्मसंकटाचा काळ आहे हा लिंगून जाणार आहे. तर माझी एवढीच हात जोडून विनंती आहे का कोणी ज्या गरिबाच्या कुटुंबाला काही खाणं पिणं नाही असेल तर थोडं द्या, याच्यातून आपण पार पाडणार आहे आणि आपण कोरोनाला पार पाडणारच आहे. माझी एवढीच हात जोडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे जिल्ह्यातील कोरोना कोविड एकोणीसची दिनांक चार पाच वीसची माहिती. आज सत्तर वर्षीय आजीबाईंनी कोरोना विषाणूवरती मात करून हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उपचार रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. एकूण रुग्ण चार होते. आज संध्याकाळची चारही रुग्णांना आपापल्या घरी परत गेले. ते चारही रुग्ण घरी जाताना हिरे मेडिकल येथे टाळ्या वाजवून चारही जणांचे स्वागत केले. धुळे जिल्ह्यात कोरोना विषाणूचे आतापर्यंत बत्तीस रुग्ण आढळून आले. त्यापैकी सहा जणांचा मृत्यू झाला, तर दोन रुग्णांवर नाशिक येथे उपचार सुरू आहे. या रुग्णांपैकी दोन रुग्णांवर अतिदक्षता विभागात तर उर्वरित बावीस रुग्णांवर कोविड केअर सेंटरमधील सर्वसाधारण उपचार सुरू आहेत. या चार रुग्णांना चौदा दिवस पूर्ण झाल्याने त्यांच्या रिपोर्टांची निगेटिव्हची चाचणी घेऊन मग सर्वांना घरी सोडण्यात आले. शिंदखेडा तालुक्यातील सत्तर वर्षीय आजीबाईंचा धुळ्यातील तीन रुग्णांचा दोन महिला एक तरुणाचा समावेश आहे. यावेळी टाळ्यांचा गजरात निरोप देताना आमदार डॉक्टर फारुख शाह, महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर रामराजे, नोडल अधिकारी doctor Rajkumar Suryavanshi, doctor Deepak Sejwal, doctor Nirmal Raundale, सर्व स्टाफ आदी उपस्थित होते.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.